नमस्कार मंडळी, आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाच्या राजगिराच्या कापण्या बनवणार आहोत. तर तुम्हाला समजलंच असेल की आपण काय बनवतो. तर हे बघा, मी काय केलं ना, पाऊण कप राजगिरा घेतलेला आहे. तुम्ही हा राजगिरा कोणताही घेऊ शकता, तुम्हाला हा किराणा शॉपमध्ये इझिली भेटू शकतो. तर इकडे बघा, आपण एक कढाई घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही कढाई घेऊ शकता, ॲल्युमिनियमची किंवा लोखंडाची. तर हे बघा, इकडे कढाई आपण गरम झाली की नाही थोडंसं टाकून बघितलं, ते राजगिरा जर फुलल्या गेला व्यवस्थित तर आपल्याला काय करायचं ना, थोडासा राजगिरा परत म्हणजे एकदम राजगिरा नाही टाकून द्यायचं, जेणेकरून काय होतं ना, त्याची चांगली अशी फुलं तयार नाही होत आणि आपला राजगिरा जो आहे फक्त कच्चाच राहतो. त्यामुळं आपल्याला काय करायचं, जो नाश्त्याचा चमचा ना त्याने फक्त 2 ते 3 चम्मच आपल्याला त्यात टाकायचं आणि फक्त मधीच फिरवत राहायचं. हे बघा, मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला करत राहायचं. मध्ये कढाई जास्त तापली जाते, त्यामुळं आपल्याला फक्त मध्ये फिरवत राहायचं. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असे फुलं तयार झालेली आहे आपल्या राजगिऱ्याची. आणि हे बघा, गॅस आपल्याला काय करायचं ना, कमी नाही ठेवायचं, एकदम मोठाच गॅसवर आपल्याला हे सगळी प्रोसेस करून घ्यायची. आणि हे बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोडे थोडे करूनच आपल्याला हे जे राजगिऱ्याची फुलं तयार करून घ्यायची आहेत. आणि हे बघा, आपली जी फुलं आहेत ती संपूर्ण तयार होत आहेत. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने, खूप खूप सुंदर लागते खायला. ह्या महाशिवरात्रीला तुम्ही नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल आणि खूप सुंदर, लहान मुलं तर खूप आवडीने खातात. तर हे बघा, आपली संपूर्ण जो राजगिरा आहे तो लगभग आता भाजून झालेला आहे. आणि हे बघा, तुम्हाला दाखवते मी. तर आपला एक पाऊण कपच राजगिरा होता, त्यापासून आपले एवढे सगळे फुलं तयार झालं आहे, मतलब फुलोरा तयार झाला आहे त्याचा. हे बघा, आपल्याला काय करायचं ना, त्याला मिक्स त्या ह्याचे लाडू पण बनवू शकता तुम्ही. जो हा फुलोरा आहे ना राजगिऱ्याचा, याचे तुम्ही लाडू पण बनवू शकता, राजगिऱ्याच्या दशम्या बनवू शकता आणि तुम्ही याच्या कापण्या पण बनवू शकता. तर मी आज त्याच कापण्या बनवलेल्या आहे. तर हे बघा, मी काय केलं ना, पाऊण कप गूळ घेतलेला आहे, मतलब 1/4 कप आपण गूळ घ्यायचा आणि त्याचप्रमाणे आपल्याला तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आणि याचं काय करायचं ना, गूळ आणि गुळाचं व्यवस्थित असं पाणी बनवून घ्यायचं त्याचं. आणि त्याच्यातच आपल्याला काय करायचं ना, पीठ भिजवून घ्यायचं. ह्याला जो फुलोरा आहे त्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यात फिरवून काय करायचं ना, त्याची एक फाईन पेस्ट करून तयार, मतलब पावडर तयार करायचं, सॉरी. आणि हे बघा, आपण त्याला फिरवलेलं आहे आणि आता आपल्याला काय ही अशा पद्धतीने आपण त्याची एक पावडर तयार करून घेतलेली आहे त्या फुलोऱ्याची. आणि त्याला काय थोडंसं कणूर वगैरे राहिलं, त्यामुळं म्हणून आपल्याला काय करायचं, त्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आपला जो राजगिऱ्याचा फुलोरा आहे त्याचं व्यवस्थित असं पावडर आपण चाळून घेतलेली आहे. आणि त्यात काही जास्त नाही निघालं, थोडंसंच निघालं होतं, पण तरीही चाळून घेतलेलं काय होतं ना, जेव्हा आपण कापण्या खाऊ ना तेव्हा काय होईल ना, कचकच लागू नये म्हणून आपल्याला ही प्रोसेस करणं जरुरी आहे.
तर हे बघा, आपल्या गुळाचंही व्यवस्थित असं पाणी झालेलं आहे. गुळ काय करायचं, घेताना किसून घ्यायचा किसणीच्या साहाय्याने, जेणेकरून काय होतं तो लवकर मेल्ट होतो पाण्यामध्ये. तर इकडे आपण काय केलं ना, अर्धा चम्मच वेलची पावडर टाकलेली आहे आपण बारीक करून. तर त्यामध्ये वेलची पावडर घातल्यानंतर आपण जो गुळाचं पाणी करून ठेवलं होतं ना, त्यामध्ये त्यानेच आपल्याला काय करायचं ना, हे पीठ भिजवून घ्यायचं व्यवस्थित. जास्त पातळही नाही बनवायचं आणि जास्त घट्ट, आपण जसे शंकरपाळी बनवतो ना त्याचप्रमाणे आपल्याला हा आटा भिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघा, याच्यात काहीच टाकणार नाही आपण, तरीही आपला जो कापण्या आहेत ना ते एकदम कुरकुरीत आणि एकदम फुलणार आहेत, एकदम टम्म अशा फुगणार आहेत. तुम्ही बघू शकता समोर. आता हे पीठ भिजवून झालेलं आहे. आपल्याला काय करायचं, 10 ते 15 मिनटं त्याला बाजूला ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटं आपले झालेले आहे आणि तुम्ही पीठ बघू शकता व्यवस्थित अशी त्याला चिकनाई आलेली आहे. आणि आपल्याला दोन भाग करायचे त्याचे आणि एका भागाची काय करायचं, असं जर आपण जशी पोळी लाटतो ना त्याचप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं. आता इकडं माझ्याकडे साबुदाण्याचा पावडर होती, ती मी थोडीशी घेतली खाली लावण्यासाठी. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही काय करा ना, अर्धा कप साबुदाणा मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्या आणि त्याची थोडीशी पावडर बनवू शकता. हे बघा, थोडंसं खाली लावून घेतलं आहे आणि त्याची एक आपण जशी चपाती लाटतो तशी आपण चपाती लाटून घ्यायची त्याची. आणि त्याच्यानंतर आपल्याला कापण्या तयार करायच्या आहेत. हे बघा तुम्ही या पद्धतीने त्याच्या कडा काढून टाकायच्या. थोड्याशा कडा जाड असल्या ना तर थोड्याशा कडा साईड साईडनी काढून घ्यायच्या आपल्याला आणि व्यवस्थित अशा त्याच्या आपल्याला कापण्या तयार करायच्या आहे. आणि आपण तिकडं तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे बघा, तुम्हाला जोही शेप द्यायचा तुमच्या मनाने तुम्ही देऊ शकता, पण या शिवरात्रीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप खूप छान लागत आहेत आणि चवीलाही अप्रतिम अशा लागत आहेत ह्या. तर हे बघा, आपल्या ज्या कापण्या आहेत त्या कट करून लगभग झालेल्या आहेत आता. आणि आपण त्याला काय करणार ना, तेलात सोडणार आहोत. तेल किंवा तूप वापरू शकता, ते तुम्ही शेंगदाण्याच्या तेलाचा वापर करू शकता किंवा तुपाचा वापर करू शकता. इकडे बघा, सुंदर अशा कापण्या ज्या आहे आपल्या कट करून झाल्या आणि मी त्या तेलातही टाकला. तर थोडासा व्हिडिओ स्किप झाला होता माझ्याकडनं इथे, तर तुम्हाला टाकवताना दाखवलं नाही गेलं, पण तुम्ही बघू शकता आपल्या ज्या कापण्या आहे कशा सुंदर अशा फुलल्यात. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीही ट्राय करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ माझा थोडासाही आवडला असेल तर तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि नक्की अशा पद्धतीने आपल्या ज्या कापण्या आहेत तुम्ही तयार करून बघा ह्या महाशिवरात्रीला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.